नमस्कार. रस्त्यावरून जाणाऱ्या मीराला सुजित कुमारने छळलेलं असतं, त्रास दिलेला असतो. हे जेव्हा घरी आल्यानंतर मीराने सत्याला सांगितलेलं असतं त्यावेळेला सत्या म्हणत असतो, धुमकेतू, आज या टकल्याचं काही खरं नाही, याचा नारळ मी फोडणारच. असं बोलून सत्या घरातून बाहेर पडतो. मीरा म्हणत असते, अहो थांबा, असं काही करू नका की ज्याने पुन्हा तुम्ही त्यात अडकाल. एखाद्या वेळेस तुम्हाला असं अडकवण्यासाठी या टकल्याचा आणि त्या विक्रांतचा हा प्लॅनसुद्धा असू शकतो. त्यावर आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू, जर असं असेल ना तर यांच्याच प्लॅनमध्ये या दोघांना ना अडकवलं ना तर नावाचा सत्या नाही मी. त्यावर आता मीरा म्हणत असते, असंच जर काही करायचं असेल ना तर नीट विचारपूर्वक प्लॅन बनवूया आणि मगच ती आखणी करूया. त्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे? त्यावर मीराने सत्याला थांबवलेलं असतं आणि थेट एक सांकेतिक भाषेमध्ये कल्पना सुचवलेली असते. सत्या ते सगळं ऐकतो आणि म्हणत असतो, धुमकेतू, प्लॅनमध्ये तुझ्या दम आहे, पण नक्की हा वर्क करेल की नाही याची खात्री नाही. त्यावर आता मीरा म्हणत असते, एक काम करा, माझ्याबरोबर थेट पोलीस स्टेशनला चला, आपण आधी तिथे याची कल्पना देऊया. त्यावर सत्या म्हणत असतो, तू येडी का खुळी, आपण काय करणार आहोत हे जर आपण जाऊन आधी पोलीस स्टेशनला सांगितलं तर तुला काय वाटतं ते आपल्याला करू देतील? आणि समजा आपण त्यांच्या नकळत केलं तर उद्या त्यांच्याकडे आपण आलो होतो याचा पुरावा तर राहणारच आहे, थेट आपणच अडकणार. त्यावर मीरा म्हणत असते, अहो ते सगळं मला कळतंय, पण निदान आपण एकदा प्रयत्न तर करून बघू शकतो ना. त्यावर आता सत्या म्हणत असतो, चल तुझ्या मनासारखं करू. आणि मग दोघंही पोलीस स्टेशनला गेलेले असतात. तिथे जाऊन असणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्याला आता थेट मीरा विनंती करत असते की साहेब, मला तुम्हाला असं काहीतरी सांगायचं आहे जे ऐकल्यावर तुम्ही निश्चितच समोरच्या व्यक्तीला अटक केली पाहिजे, पण मला माहिती आहे तुम्ही तसं करणार नाही, कारण तुम्ही त्या व्यक्तीबरोबर आणि त्या व्यक्तीबरोबर असणाऱ्या एका व्यक्तीबरोबर पैसे खाता. हे वाक्य ऐकल्यावर तो पोलीस अधिकारी म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुमचं, काही काय बोलताय तुम्ही? त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, साहेब तुम्ही अशा भाषेत बोलताना की आम्ही घाबरलोच पाहिजे, पण लक्षात ठेवा यो सत्या कधीच घाबरत नाही. तुम्ही काय बी करा, पण माझ्यावरचा खोटा आळ मी पुसून काढणारच आहे. त्यासाठी मला दुसरा खून करावा लागला खराखुरा तरी मी करीन ना. हे वाक्य ऐकल्यावर आता तो इन्स्पेक्टर गजेंद्र IPS तो म्हणत असतो, डोकं फिरलंय का, इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्ही खून करण्याची भाषा करताय? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही इथे आलेले नईम साहेब दिसताय, तुम्हाला जर आधीची काहीच कल्पना नसेल तर मी तुम्हाला कल्पना देते, हा माझा नवरा आहे.
याने याआधी एका व्यक्तीला गाडीने उडवलंय असा आरोप आहे यांच्यावर आणि तो समोरचा व्यक्ती यांच्या गाडीखाली मेलाय असा आरोप आहे. पण तसं काही झालेलं नाही आहे, कारण जो व्यक्ती गाडीखाली आला होता तो तर जिवंत फिरतोय, तरीही माझ्या नवऱ्याला यात अडकवलेलं आहे. आता तो जामिनावर बाहेर आहे, पण त्याच्यावर शेवटी तुरुंगाची टांगती तलवार तर आहेच ना. त्यावर आता ते आयपीएस गजेंद्र अहिरे म्हणत असतात, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला, कुणी अडकवलं आहे तुम्हाला? त्यावर आता सत्या आणि मीराने स्टार्ट टू एंड सगळं काही त्या आयपीएस गजेंद्रला समजावून सांगितलेलं असतं. आयपीएस गजेंद्र म्हणत असतो, जर तुमच्या बोलण्यामध्ये थोडंही तथ्य असेल ना तर मात्र मी तुमची साथ द्यायला तयार आहे आणि त्या दोन नालायकांना फरफटत खेचत नाही तुरुंगात टाकलं तर नावाचा आयपीएस गजेंद्र नाही मी. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, चला मग साहेब, आपण आत्ताच्या आत्ता त्या दोघांना अटक करायला निघूया. त्यावर आता थेट आयपीएस गजेंद्र अहिरे म्हणत असतात, तसं नका करू, मी सांगतो तसं करा. त्यावर लगेचच आता आयपीएस गजेंद्रने थेट सत्याला एक आयडिया सुचवलेली असते आणि त्यावर आता थेट मीरा आणि सत्या तयार झालेले असतात. ते दोघंही पोलीस स्टेशनहून बाहेर निघतात. सत्या म्हणत असतो, धुमकेतू, आता तर या दोघांना मी सोडतच नाही, तू फक्त तयार राहा, अमुक अमुक ठिकाणी तुला पोहोचायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, येस बॉस. आणि अशातच आता सत्याने सुजित कुमारचं थेट घर गाठलेलं असतं आणि त्याला घरात जाऊन कुत्र्यासारखं तुडवलेलं असतं, मार मार मारलेलं असतं. सुजित कुमार म्हणत असतो, काय झालंय, का असावर हल्ला करतोयस माझ्यावर? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे तुला माहिती आहे ना टकल्या, माझ्याकडून एक व्यक्ती मारला गेला आहे, याच आरोपाखाली तुम्ही मला अडकवलं ना आणि त्याची मला फाशी होणार आहे ना. जर फाशी होणारच आहे तर टकल्या तुझा गेम करतो, तुला संपवतो आणि मग होऊ दे फाशी. त्यावर आता सुजित कुमार म्हणत असतो, अरे सत्या सोड मला, सोड बाबा, तू निर्दोष आहेस, मी सांगतो वाटलं तर कोर्टात येऊन, पण मला यात अडकवू नको रे बाबा. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, बघ जर गपगुमान येऊन सांगायला तयार असशील तर मात्र मी तुला मारत नाही. त्यावर आता थेट सुजित कुमार म्हणत असतो, हो हो येतो, तू जा जा जा, मी येतो, किती वाजता येतं मला फक्त सांग. त्यावर सत्या म्हणतो, अमुक अमुक टायमावर ये. आणि अशातच आता थेट सत्याने आपली गाडी आता विक्रांतकडे वळवलेली असते. विक्रांतच्या घरात पोहोचायच्या आधीच या टकल्याने विक्रांतला फोन करून सांगितलेलं असतं, या सत्याने मला कूद कूद कुदवलंय, माझ्याकडनं सगळं वधवून घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि त्याने मला असंही सांगितलं आहे की नाही जर सांगितलंस पोलीस स्टेशनला येऊन तर मारून टाकीन. त्यावर विक्रांत म्हणत असतो, त्या सत्याला घाबरू नको रे, अशा अनेक सत्यांना मी चांगलं तुडवून आणि त्यांचा खेळ संपास केला आहे. त्यावर आता विक्रांतच्या दारावर जोरात लात पडलेली असते आणि सत्या आत शिरलेला असतो.
सत्याने आत शिरून थेट फोनवर बोलत असलेल्या विक्रांतला खेचून बाहेर काढलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट विक्रांतच्या हातातून फोन पडलेला असतो आणि त्या फोनवर आता थेट हॅलो हॅलो विक्रांत, अरे त्या सत्याला कुदव, सत्याला मार असा आवाज येत असतो. आणि लगेचच आता सत्याने ओळखलेलं असतं की हा जो टकल्या आहे सुजित कुमार हा अजून पण नालायकपणा करत आहे. लगेचच आता सत्याने विक्रांतला थेट अशा ठिकाणी नेऊन बांधून ठेवलेलं असतं की विचारून सोय नाही. आणि लगेचच जाऊन या टकल्याला सुद्धा आणलेलं असतं आणि त्यालासुद्धा विक्रांतच्या बाजूला बांधून ठेवलेलं असतं. दोघांनाही आता दोरखंडाने बांधून वरती एका पाईपला लटकवून खेचलेलं असतं, वरती लटकवून ठेवलेलं असतं. तिकडे मीरा पोहोचलेली असते. मीरा म्हणत असते चालू करा तुम्ही. आणि मग लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, काय रे विक्रांत, मला अडकवलंच नाही फुकट. त्यावर विक्रांत म्हणत असतो, माझ्या नादी लागतोयस ना तू, मरशील फुकट, सोड मला, मला ओळखत नाहीस तू, माझ्या किती ओळखी आहेत त्या. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे टकल्या विक्रांत, जरा तरी विचार कर, मला जर फाशीच होणार आहे तर तुम्हा दोघांचा खेळ खल्लास करूनच फासावर जातो ना मी, म्हणजे तुमच्यासारखे किटाणूसुद्धा या शहरात फिरणार नाहीत. त्यावर आता आपण पाहतोय थेट विक्रांतला कळून चुकलेलं असतं सत्या येड्या डोक्याचा आहे, कधीही काही करू शकतो. त्यापेक्षा आपण आता त्याला असं म्हटलेलं बरं की बाबा चल, आम्ही तुझ्या बाजूने साक्ष द्यायला तयार आहोत की आम्ही तुला अडकवले म्हणून, तरच आपला जीव वाचू शकतो. आणि लगेचच आता थेट विक्रांतने असं बोलायला सुरुवात केलेली असते, Satya I am so sorry, तू काहीच केलेलं नाही आहेस, तू निर्दोष आहेस, आम्हीच तुला अडकवलंय, सोड आता आम्हाला. मीराने कोपऱ्यात उभं राहून सगळं काही व्हिडिओ रेकॉर्ड केलेलं असतं. आणि अशातच आता थेट विक्रांतला थेट आता टकल्या म्हणत असतो, त्याला सांग खाली उतरवायला आपल्याला. त्यावर विक्रांत म्हणत असतो, सत्या खाली उतरव. आणि सत्याने दोघांना खाली उतरवल्यावर विक्रांत परत माच करत असतो, काय रे सत्या, तू आम्हाला लटकवणार. आणि लगेचच आपण पाहतोय विक्रांत आता थेट खालचा दगड उचलतो आणि सत्याच्या डोक्यात घालणारच असतो. तेवढ्यात आयपीएस गजेंद्र पाठीमागून येतात आणि विक्रांतची चांगलीच गचांडी धरतात आणि म्हणत असतात, कुत्र्या विक्रांत, काय समजला ते स्वतःला तू, कुत्रा तरीच बरा तो यक्षा. आणि अशातच आपण पाहतोय विक्रांतला आता टकल्यासकट पोलीस व्हॅनमध्ये भरून तिथून नेलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सत्याचा हा प्लॅन कितपत योग्य ठरला? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.